ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. या विश्वाची या देहाची गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. या विश्वाची या देहाची गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली. ब्रह्मदेव कारागीर गाडी केली हो तयार, विष्णू स्टेशन मास्तर नीट पाहतसे कारभार. ब्रह्मदेव कारागीर गाडी केली हो तयार, विष्णू स्टेशन मास्तर नीट पाहतो कारभार. महेश देव गार्ड यांनी झेंडे दाविले, महेश देव गार्ड यांनी झेंडे दाविली. गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. या विश्वाची या देहाची गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली. यमराजाचे चक्कर आले, त्याने तिकीट काढले, ज्याचे तिकीट संपले त्याला धरून नेले. यमराजाचे चक्कर आले, त्याने तिकीट काढले, ज्याचे तिकीट संपले त्याला धरून नेले. कर्मभोगाची शिक्षा त्याला यमपुरी झाली, कर्मभोगाची शिक्षा त्याला यमपुरी झाली. गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. या विश्वाची या देहाची गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली. धन्यवाद.